सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मनुष्य जीवनामध्ये अनेक अडचणी निर्माण झालेल्या असतात. सांसारिक जीवनामध्ये तर भयंकर अडचणी असतात. आत्ताचं हे फास्ट युग, यामध्ये तर अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अनेक वेळा डॉक्टर, हकीम, वैद्य, बुवा, बाबा, मांत्रिक, तांत्रिक, ज्योतिषी हे सर्व करून देखील काही काही लोकांना गुण पडत नाही. आता आध्यात्मिक आणि सामाजिक, त्याबरोबर सायकोलॉजिकली या जीवनामध्ये जवळजवळ 27-28 वर्ष याचा मला अनुभव आहे. आता जीवनातल्या समस्या का संपत नाहीत, त्याची कारणं काय? एक मनुष्य म्हणजे त्याला कोणत्या कोणत्या समस्या येऊ शकतात, त्या कोणत्या लेवलवरती असू शकतात, त्या कोणत्या थराला जाऊ शकतात, यासाठी या सर्वांचा विचार करून मी ध्यानधारणा योग शिबिर याचं आयोजन करत असतो. हे ध्यानधारणा योग शिबिर म्हणजे अध्यात्म आणि मानसिकता याचा सुरेख संगम असतो. मला माहिती आहे, इतक्या लोकांचे अनुभव पाहिल्यानंतर, इतक्या लोकांच्या अडीअडचणी पाहिल्यानंतर माझ्यासमोर एक डाटा आला की नक्की ह्या सर्वांसाठी योग्य गोष्ट काय द्यावी लागेल. आता हे शिबिर ज्या वेळेला मी आयोजन करतो आणि हे याचं आयोजनच्या पाठीमागं मी एक अभ्यास केला की शरीर, मन या दोन्हींना सोडून आपलं जीवन होऊ शकत नाही. मग मन भक्तीच्या प्रांतामध्ये जाऊ शकतं, मन शक्तीच्या संप्रदायामध्ये जाऊ शकतं, मन भौतिक सुख मिळवू शकतं. या सर्वांचा विचार करून आपण जे शिबिर आयोजित करतो, या शिबिरामध्ये पहिल्यांदा अनेक लोकांची एक समस्या असते की ध्यान लागत नाही, जपाला बसल्यानंतर लक्ष भरकटतं, मन नेहमी बेचैन राहतं, झोप लागत नाही, काळीज धडधडतं, डोक्यात विचार चक्र चालू राहतात. विद्यार्थी असतील तर अभ्यासात लक्ष लागत नाही, एकाग्रता राहत नाही, स्मरणशक्तीची कमतरता येते, जीवन जगण्यामध्ये निरुत्साह निर्माण झालेला असतो, निराशा निर्माण झालेली असते. तर अनेक लोकांना काही दुष्ट शक्तींचे त्रास असतात, ते विचित्र प्रकारे शरीरामध्ये प्रवेश करत असतात. काही लोकांचे देवीदेवतेचे संचार मोकळे होत नाहीत. संचार मोकळे करण्यासाठी आज हजारो हजारो रुपये घेतले जातात, तरी देखील ते होत नाहीत. तर काहींचे संचार नाव सांगत नाहीत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या शिबिरामध्ये अनेकांचे असे अनुभव आहेत की त्यांना गुण आला, त्या गोष्टी निघून गेल्या किंवा ते ज्या इच्छा घेऊन आले होते शिबिराला त्या इच्छा त्यांच्या पूर्ण झाल्या. सप्तचक्र जागृती असो, सप्तचक्रांचा बॅलन्स असो, ध्यान लावण्याची विशिष्ट पद्धती, ध्यानाच्या काही विशिष्ट पद्धती शिकवत असतो मी या शिबिरामध्ये. अनेक दुर्मिळ मंत्र शिकवत असतो. त्याचबरोबर तुमच्या जीवनाचे खरे ध्येय काय हे सांगत असतो. तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करत असतो, आनंद निर्माण करत असतो. आणि बऱ्याच अंशी या शिबिरामध्ये बरंच काय शिकवलं जातं. हे तुम्ही घरी जाऊन ज्यावेळेला करता त्यावेळेला तुम्हाला घरी गेल्यानंतर याचे खूप चांगले रिझल्ट येत आहेत. अनेक लोकांची माझी खूप शिबिर झाली आत्तापर्यंत, हजारो लोक शिबिरातून गेले. यातील अनेक लोकांचे फोन येतात की आम्ही आता बरं झालंय, आम्हाला खूप छान वाटतंय, आनंदी वाटतंय, डोकं रिलॅक्स झालंय, भक्तीमध्ये लक्ष लागतंय, काय अडीअडचणी होते शारीरिक मानसिक त्या निघून गेल्या. तर या शिबिरामध्ये बरंच काही शिकवलं जातं. मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, मनाच्या शक्ती कशा वळवायच्या, श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, आपण कुठं चुकतोय, आपण काय केलं पाहिजे, इतक्या गोष्टी यात शिकवल्या जातात की त्या मनुष्याला जीवन जगण्याचे एक नवीन ध्येयच मिळून जातं. मग या शिबिरामध्ये गृहिणी असो, शेतकरी असो, व्यावसायिक असो, विद्यार्थी असो, सर्वांना बेनिफिट मिळत असतो, सर्वांना फायदा होत असतो. असं शिबिर मी दर महिन्यामध्ये आयोजित करत असतो, प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आणि जानेवारी 2025 या महिन्यातील शिबिर आहे 19/1/2025 रोजी आहे. या शिबिरामध्ये चहा, पाणी आणि जेवणाची व्यवस्था असते, बरोबर काय आणण्याची गरज नाही आहे. NH 4 हायवेला लागून शिबिर असल्यामुळं तुम्ही महाराष्ट्रातून, भारतातून कुठूनही जरी आला तरी तुम्ही इथं वेळेत येऊ शकता. 11 ते 5 शिबिर होतं. शिबिर झाल्यानंतर तुम्हाला काही मार्गदर्शन दिलं जातं. घरी जाऊन ते केल्यानंतर तुम्हाला चांगले अनुभव येतात. तर आपण या शिबिराला अवश्य या. नवीन वर्षाचं शिबिर आहे, नवीन संकल्प घेण्यासाठी आपण नक्की या शिबिरासाठी या. त्याचबरोबर शिबिराविषयी तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल किंवा शिबिराचं रजिस्ट्रेशन करायचं असेल, शिबिराचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करायचा आहे. अत्यंत अल्प फीमध्ये हे शिबिर असतं. तुम्हाला काय डिटेल्स हे जे जाणून घ्यायचे असतील तर खालील फोन नंबर आहे, त्या फोनवरती फोन करून तुम्ही जाणून घेऊ शकता. परंतु आपण सर्व करून थकला असाल तर अवश्य अवश्य आणि अवश्य शिबिराला या, कारण माझा फार तळमळपूर्वक प्रयत्न असतो की या शिबिरामध्ये तुम्हाला भरपूर काय देण्याचा, आणि मी देत असतो. यामध्ये अनेकांचे चांगले बोलके अनुभव आहेत जीवन सुधारलेचे. तर आपण अवश्य शिबिराला या. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. खाली दिलेल्या फोनवरती आपण संपर्क करू शकता. जय आदिशक्ती.